Audio Jungle. Audio Jungle.
भावपूर्ण श्रद्धांजली. कैलासवासी भामाबाई अक्का आगतराव माने यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. भावपूर्ण श्रद्धांजली. कैलासवासी भामाबाई आगतराव माने अक्का यांचे अल्पशा आजाराने 28 जुलै रोजी दुःखद निधन झाले. भावपूर्ण श्रद्धांजली. समस्त माने परिवार आणि पेन्नूर ग्रामस्थ, समस्त सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय राजन मानेसाहेब यांचे चुलती अक्का होते. त्यांच्या चिरंतन आत्म्यास शांती लाभो ही श्री विठ्ठलचरणी प्रार्थना. Satyavijay News चॅनल यांच्याकडून व समस्त मल्लय्या स्वामी परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली. Satyavijay News, संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News चॅनल, संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.